जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारत असताना रंगेहाथ पकडल्याने नवापूर शहरासह जिल्हाभरात एकच खळबळ उडाली आहे. नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्यावर नाशिक लाच लचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. गुजरात राज्यात एका आरोपीवर गुन्हा असल्याने या आरोपीला अटक न करण्यासाठी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी दीड लाखाची मागणी केली होती, त्यापैकी एक लाख दिले गेले होते व उर्वरित पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारत असताना नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना रंगेहाथ अटक केली आहे. पोलीस निरीक्षकावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई होताच नवापूर शहरातील नागरिकांनी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या पोलीस गाड्यांवर दगडफेक केली. वारंवार खोटे चुकीचे गुन्हे दाखल करत होते, तर ते भ्रष्ट अधिकारी होते, त्यामुळे यांच्यावर झालेली कारवाई योग्यच असून या जमावाने शासकीय वाहनांवर दगडफेक करून आपला रोष व्यक्त केला. पोलीस निरीक्षकावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कार्यवाही झाल्याने नवापूर पोलीस ठाण्यासह नंदुरबार जिल्हा पोलीस दलात खळबळ उडाली आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शाह शब्बीर शाह, माजी उपनगर अध्यक्ष, नवापुर शहर. आज जो नवापुर में वारे साहब के ऊपर ऐसा मालूम पड़ा है कि एंटी करप्शन की रेड हुई है, इसका मतलब ये है कि ये अधिकारी भ्रष्ट था. दूसरी बात कि गांव के कोई भी मुद्दे अगर वहाँ जाने के, दोनों धर्म के लोग अगर जाने के, तो एक धर्म के लोगों को अलग बताने का, दूसरे धर्म के लोगों को अलग बताने का, यानी इससे दो धर्म के अंदर तेल निर्माण हुए ऐसी शंका पैदा करने की ये अधिकारी के अंदर कला थी. इसलिए आज जो भी हुआ है, जिसने भी किया है, तो ये गांव की सुख शांति के लिए बहुत बेहतरीन हुआ है. हम उनका करने वालों का तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं.